Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थ तिथीला आपण भाद्रपद संकष्टी चतुर्थी असं म्हणतो. याशिवाय ही संकष्टी चतुर्थी पितृपक्षात आलेली आहे, त्यामुळे या चतुर्थीचे महत्त्वसुद्धा अधिकच आहे. चतुर्थी व्रत हे महिन्यातून दोनदा येते. पहिली कृष्ण पक्षातील चतुर्थी आणि दुसरी शुक्ल पक्षातील चतुर्थी. कृष्ण पक्षाची चतुर्थी ही संकष्टी आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी ही विनायक चतुर्थी अशी म्हटली जाते. संकष्टी चतुर्थीचे व्रत करणारे दिवसा गणेशांची मग पूजा करतात, उपवास करतात आणि रात्री चंद्र उगवल्यानंतर त्याला अर्घ्य देऊन त्यानंतर उपवास सोडून व्रत पूर्ण केले जाते. या दिवशी श्री गणेशांच्या पूजेला खूप महत्त्व आहे. गणपती बाप्पा आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करून त्यांच्या जीवनातील सुख, समृद्धी आणि भरभराट घेऊन येतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. आता बघा, एकवीस सप्टेंबर रोजी पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी साजरी केली जाणार आहे. या दिवशी हर्षल योगाचाही योगायोग आहे. तर उद्या पितृपक्षात आलेल्या या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये अनेक सेवा किंवा उपाय करून श्री गणेशांना प्रसन्न करून घेतले जाते. तर यासोबतच उद्याच्या दिवशी आईने मुलांसाठी दुर्वांचा उपाय करायचा आहे. आता हा जर आपण उपाय केला तर मुलांवर येणारी सर्व संकटे, विघ्ने, त्यांना असलेले दोष पूर्णपणे दूर होतील आणि मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, त्यांना यश मिळेल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कुठे करायचा आहे, दुर्वांवरती आपल्याला कोणती सेवा करायची आहे, दुर्वांसोबतच आपल्याला दोन अतिशय महत्त्वाच्या वस्तू देखील लागणार आहेत. बघा, म्हणजेच ह्या दोन वस्तू आपण उद्याच्या दिवशी बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. त्या कोणत्या आहेत ही संपूर्ण माहिती जर जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्यांचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा, उद्या भाद्रपद महिन्यात आलेली ही संकष्टी चतुर्थी पितृपक्षात आलेली आहे. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती अवतरलेले असतात. या काळामध्ये पितरांसाठी अनेक सेवा व उपाय केले जातात, जेणेकरून आपल्याला असलेले पितृदोष नष्ट होतील. पितृदोष असेल तर त्याचा सामना तुमच्या मुलांनाही करावा लागतो.
जसं की ते खूप कष्ट करतात, मेहनत घेतात त्या, परंतु त्यांच्या कष्टाला, मेहनतीला किंवा म्हणावं तसं यश येत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. काही मुलं शिकूनसुद्धा त्यांना योग्य ठिकाणी नोकरी मिळत नाही किंवा त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा काही केल्या त्या घरातल्यांचं काहीही ऐकत नाहीत किंवा एखाद्या गोष्टीचं व्यसन त्यांना जडलेलं असतं, खूप हट्टीपणा करतात. ही देखील पितृदोषाची लक्षणं आहेत. तुमची मुलं खूप अभ्यास करताय, त्यांनी केलेला अभ्यास लक्षात राहतो आणि ते हुशार असूनही त्यांची प्रगती होत नाही, म्हणावं तसं यश त्यांना सा स्पर्धात्मक परीक्षेमध्ये मिळत नाही. काही ना काहीतरी कोणत्या ना कोणत्या तरी ठिकाणी अडचणी किंवा अडथळे हे त्यांच्या मार्गामध्ये येतात आणि मग आईवडील म्हणून आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीची चिंता लागते. आता मुलांना झालेले नद नजरदोष असतील किंवा तुमच्या हातून किंवा तुमच्या पूर्वजांच्या हातून पितरांची सेवा जर घडत नसेल तर ह्या सगळ्या गोष्टी मुलांच्या बाबतीत घडतात. मुलं जर लहान असतील तर ते किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात नाहीत किंवा व्यवस्थितपणे पीत नाहीत. मुलं मोठी असतील तर ते घरातल्यांचे ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, सतत आजारी राहतात. आजारपणामुळे त्यांची शाळाही व्यवस्थित होत नाही आणि मग त्याचा सर्व परिणाम त्याच्या अभ्यासांवरती होत असतो. आणि म्हणूनच हा जो उपाय आहे तो तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केल्यानंतर मुलांमध्ये तुम्हाला खूप बदल दिसून येतो आणि बाप्पांचे आशीर्वाद मिळाल्यामुळे त्यांना त्यांच्या कार्यामध्ये यश देखील मिळायला लागतं. आणि म्हणूनच हा जो उपाय आहे तो उद्या आलेल्या पितृपक्षातील भाद्रपद संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता समजा जर आपली मुलं जर बाहेरगावी असतील किंवा हॉस्टेलला राहत असतील किंवा शाळेसाठी, कॉलेजसाठी इतर कुठं राहत असतील तर तुम्हाला हा उपाय करता येईल. एकापेक्षा अधिक मुलांसाठी देखील हा उपाय तुम्हाला करता येईल. आईनं मुलांच्या वतीनं हा उपाय करायचा आहे. पण समजा जर मुलं जर तुमच्या जवळ असतील तर मुलांच्या हातून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आईचा जर मासिक धर्म आला असेल तर वडिलांनी उपाय जरी केला तरी चालेल. मुलींसाठी देखील तुम्हाला हा उपाय करता येईल. मुलींच्या हातून जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर मुलींचा देखील मासिक धर्म आलेला नसावा, पण मुलीचा मासिक धर्म असेल तर आई किंवा वडील दोघांपैकी कोणीही हा उपाय केला तरीही चालेल. आता उद्याचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. भाद्रपद महिन्यामध्ये पितृपक्षात आपण अनेक सेवा व उपाय करून पितरांना संतुष्ट करत असतो. याशिवाय संकष्टी चतुर्थी येते त्यावेळेस श्री गणेश जे आहेत तर ते आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकटं किंवा विघ्न दूर करतात. त्यामुळे त्यांची आराधना करून देखील आपण आपल्याला असलेले दोष संपूर्णपणे घालवू शकतो.
कारण गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहेत, याशिवाय ते विघ्नहर्ता देखील आहेत. त्यामुळे उद्याच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय करावा. जर तुमच्या मुलांच्या नोकरी व्यवसायाविषयक जर काही समस्या असतील, म्हणजे नोकरीमध्ये म्हणावी तशी प्रगती होत नसेल, व्यवसायाच्या ठिकाणी त्यांची भरभराट होत नसेल, तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. म्हणजेच तुमच्या शाळेत जाणाऱ्या, कॉलेजला जाणाऱ्या मुलामुलींपासून ते नोकरी व्यवसाय करणाऱ्यांपर्यंत प्रत्येकाच्या आईनं आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, चांगल्या सुखी समृद्ध जीवनासाठी हा उपाय करायचा आहे. उद्या आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सर्वप्रथम उठून स्वच्छता करायची आहे, आंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये श्री गणेशांची मूर्तीही असतेच. उद्याच्या दिवशी मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने किंवा पंचामृताने परत पाण्याने करत असाल तर ओम गण गणपते नमा या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे किंवा तुम्ही अथर्वशीर्षाचे पठण करूनही हा अभिषेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला गळतीचा वापर करायचा आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे ते तुम्हाला मुलांना तीर्थासमान प्यायला द्यायचं आहे. घरातील श्री गणेशांची तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे, ज्यामध्ये श्री गणेशांना गंध, अक्षता, लाल रंगाचं ओलं कुंकू असेल, धूप असेल, दीप असेल, लाल रंगाचं जास्वंदीचं फूल असेल, दुर्वांची जोडी असेल, मोदकांचा नैवेद्य असेल तर तो अर्पण करायचा आहे आणि मगच हा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता, म्हणजे अगदी सकाळी किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल, पण चंद्रदर्शनाच्या आधीच तुम्हाला हा करायचा आहे. तो उपाय तुम्हाला घरी नाही तर जवळच असलेल्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य हे मंदिरांमध्ये असतं. त्यामुळे तुमच्या वेळेनुसार जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास असलेल्या एखाद्या श्री गणेशांच्या मंदिरांमध्ये जायचं आहे. सोबतच जात असताना तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये लाल रंगाचं जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे, दुर्वांचा उपाय करायचा आहे, म्हणजे तुम्हाला दुर् एकवीस दुर्वांची एक जुडी घ्यायची आहे. त्याच्यातच तुम्हाला दोन मुलांसाठी उपाय करायचा असेल तर दोन जोड्या तुम्हाला दुर्वांच्या घ्यायच्या आहेत, दोन लाल रंगाची जास्वंदीची फुलं घ्यायची आहेत आणि यासोबतच एक अतिशय महत्त्वाची वस्तू म्हणजे या दोन्ही वस्तूंसोबत न्यायची आहे, जी बाप्पांना अतिशय प्रिय आहे, ती म्हणजे शमीपत्र. आता बघा, शमीपत्र ज्याला आपण सौंदर्य देखील म्हणतो, तर ते पान तुम्हाला न्यायचं आहे. असे तुम्हाला दोन पानं घ्यायचे आहेत. दोन मुलांसाठी जर करत असाल तर तुम्हाला दोन पानं घ्यायची आहेत. म्हणजेच त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसाठी बुंदीचे लाडू किंवा मोदक देखील सोबत न्यायचे आहेत, म्हणजे प्रसादासाठी नैवेद्यासाठी तुम्ही नेऊ शकता. त्यानंतर हे सर्व साहित्य घेऊन उद्या तुम्ही मंदिरामध्ये गेल्यानंतर मंदिरामध्ये गर्दी असू शकते, परंतु तिथे बसूनच तुम्हाला या तीनही वस्तूवरती सेवा करायची आहे आणि तुमच्या इच्छा असतील मनोकामना व्यक्त करत बाप्पांना तुम्हाला सांगायचं आहे. आता बघा, आपण जी दुर्वांची एक जोडी घेतली असेल त्यासोबत एक लाल रंगाचे फूल घ्या आणि एक शमीपत्र घ्या, म्हणजे ह्या तीन वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि दोन्ही मुलांसाठी घेतलेल्या या दोन्हीही वस्तू उजव्या हातामध्ये पकडून एकदाच अभिमंत्रित करू शकता किंवा वेगवेगळ्या वेळेसुद्धा तुम्ही अभिमंत्रित करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला परत दुसऱ्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि त्या दुसऱ्या मुलांसाठी सुद्धा अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यानंतर मगच तुम्हाला श्री गणेशांजवळ जायचं आहे आणि तिथं गर्दी असेल तर मग तुम्हाला गणपतीजवळ जाऊन पण पूजा करता येणार नाही. ह्या सर्व वस्तू तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत बाप्पांच्या चरणी तिथं असलेल्या पुजाऱ्यांना अर्पण करायला सांगितल्या तरी चालेल. बाप्पांच्या चरणी ह्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत. सोबत नेलेले बुंदीचे लाडू असतील किंवा मोदक असेल त्यांचा नैवेद्य तुम्हाला बाप्पांच्या चरणाजवळ ठेवून परत घ्यायचा आहे. आणि याशिवाय जर तुम्ही अर्पण केलेल्या वस्तू म्हणजे शमीपत्र आणि लाल रंगाचं जास्वंदीचं फूल आणि दुर्वांची जोडी बाप्पा यांच्या चरणावर ठेवून पुजाऱ्यांकडून परत घेता आली तर उत्तमच आहे. पण गर्दीमध्ये जर तुम्हाला जर मिळालं नाही तर हरकत हरकत नाही, पण तुम्हाला त्या वापस आणता आल्या तर मग त्याचं तुम्हाला काय करायचं हे पुढं सांगते. श्री गणेशांजवळ तुम्हाला दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे की त्यांचे सर्व दोष दूर व्हावे, त्यांच्यावर सर्व येणारी संकटं विघ्न दूर व्हावेत आणि बाप्पांजवळ मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आणलेला जो नैवेद्य असेल किंवा प्रसाद असेल तो तुम्हाला वाटप करायचा आहे. तुम्हाला दुर्वांची जोडी बाप्पांच्या चरणाजवळ असलेली परत घेता आली तर उत्तम आहे. इतर लोकांनी जर ती दुर्वांची जोडी अर्पण केलेली असेल तर तो तुम्हाला मिळाली तरी ती सोडायची नाही, कारण दुर्वांचा बाप्पांना स्पर्श झालेला असतो. त्यामुळे घरापेक्षा कितीतरी पटीने मंदिरामध्ये पावित्र्य असतं. मंदिरातल्या मूर्तीला स्पर्श झाल्यानंतर ज्या दुर्वा आहेत त्या अतिशय प्रभावी होतात. त्यामुळे ह्या दुर्वा तुम्हाला घरी घेऊन यायच्या आहेत. त्यानंतर ह्या ज्या दुर्वा आहेत त्या तुम्हाला कुठे ठेवता येतील, तर आता ह्या दुर्वा तुम्ही तुमची मुलं जिथं अभ्यास करतात त्या अभ्यासाच्या खोलीमध्ये ठेवू शकता. तर त्यासाठी एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्यामध्ये तुम्हाला ह्या दुर्वा गुंडाळून घ्यायच्या आहेत आणि मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये जिथं त्यांचा टेबल असतो तिथं ह्या दुर्वा तुम्हाला ठेवायच्या आहेत. बाप्पांचा आशीर्वाद समजून तुम्हाला तुम्ही या मुलांच्या बॅगमध्ये देखील ठेवू शकता. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, नोकर व्यवसायाच्या निमित्तानं ते बाहेरगावी असतील तर मुलांच्या रूममध्ये तिथं त्यांची एखादी वस्तू असेल तर तिथं तुम्हाला ह्या दुर्वा ठेवायच्या आहेत. जेव्हा जेव्हा मुलं तुम्हाला भेटायला येतील त्यावेळेस या दुर्वा तुम्ही मुलांजवळ देऊ शकता किंवा तुम्ही मुलांना भेटण्यासाठी जेव्हा तिथे जाल तेव्हा या दुर्वा तुम्ही मुलांना द्यायच्या आहेत. भाद्रपद म्हणजेच पितृपक्षात आलेली ही संकष्टी चतुर्थी मुलांवर येणारी सर्व संकटं विघ्न दूर करते, त्यांना असलेले पितृदोष नाहीसे करते आणि मुलांसाठी जे जे आपण उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला, आपल्या कुटुंबांना, आपल्या मुलांना लाभ होतो.
त्यांच्यावरती येणारी संकटं, विघ्न त्यांच्यावरती वारंवार येत असतात, त्यामुळे ते सतत आजारी पडतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही किंवा इतर काही कारण आहे त्यामुळे त्यांची प्रगती होत नसते. तर ते सर्व अडथळे दूर होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागते, त्यांना यश मिळायला लागतं. एवढा हा प्रभावी उपाय उद्या आलेल्या भाद्रपद संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आईला जर अडचण असेल तर वडिलांनी नक्की हा उपाय करावा. जर आजी आजोबांकडून केला तरीही चालेल, पण तुम्हाला जर सुतक पडलेलं असेल तर सुतकामध्ये मात्र हा चुकूनही उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा नाही, कारण सुतकामध्ये तसंही आपण कोणतंही धार्मिक कार्य करत नाही. पितरांसाठीही सुतकामध्ये श्राद्ध किंवा तर्पणविधी केला जात नाही, त्यामुळे ही काळजी घ्या आणि उद्या हा प्रभावी उपाय नक्की करा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ असं आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोला श्री Swami samarth, गणपती बाप्पा मोरया.